हाय, मी अनुजा. स्वागत आहे तुमचं अनुजा प्रदीप ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही पार्ट 1मध्ये पाहिलं असेल, हे दोघंजण मला देवीच्या दर्शनासाठी घेऊन चाललेले होते, पण कुठं ते मला माहीत नव्हतं. पण जसं आम्ही या ठिकाणी पोहोचलो तसं मला कळलं ते दोघंजण मला एकविरा देवीच्या दर्शनासाठी घेऊन चाललेले होते. तर आम्ही पायऱ्या वगैरे चढून दोघंजण देवीच्या गाभाऱ्यामध्ये जायला निघालो. कडने सुंदर असं पाणी वगैरे पाहत तिथं चालतोच नाही तर त्या 2 दिवसापूर्वी इथनं पूर्ण पाणी वाहत होतं, पण आता पाऊस उघडल्यामुळे तिथनं पाणी व्हायचं बंद झालं होतं. खालनं पाणी वाहत होतं ते मी पाहत होते एवढ्या जवळून. नंतर मला खूप कंटाळा आला. तर हे बोलतात काय झालं, मी म्हणलं खूप पाय दुखतात.
काय होतंय?
त्या पायऱ्या पण एवढ्या असं सपाट प्लेन वगैरे नाही, तेवढ्या चढायच्यात ना, मला तो चढून कंटाळा आला. पण देवीच्या गाभाऱ्यात पोहोचलो होतं. दर्शनासाठी रांग उभी होती, पण जास्त गर्दी नव्हती आम्ही लेट गेल्यामुळे. देवीचं छानपैकी असं दर्शन वगैरे झालं, पण तिथं फोटो वगैरे क्लिक करायला परमिशन नसते, त्याच्यामुळं फोन वगैरे अलाउड नसतो. देवीची ओटी वगैरे भरली, बाहेर आलो होतो. बाहेर नवरात्रीमुळे देवीचं सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं, तुम्ही बघू शकता. बाहेर येऊन मी पाया वगैरे पडले, छान कडेने लेणी वगैरे, इतकं सुंदर सुंदर दृश्य होतं ना. पावसाळ्यामध्ये ते अजून दृश्य खूप छान दिसत होतं, धबधबा वगैरे. हे सगळं आमचं झाल्यानंतर त्याला तिथे एक डेकोरेशन शेजारी तिथे एक मोर होता, तो मी आधी लांबनं पाहिला. मला असा खाण्यातल्या वस्तूचं कसं असतं कार वगैरे तसं तो वाटला होता, पण तिथे गेल्यानंतर मी पाहिल्यानंतर तो मला थर्माकॉलचा वाटला. मग मी त्याला पाणी वगैरे असं दाबून बघितलं, पावसाने त्यात पाणी पण साचलं होतं, तर तो खरंच थर्माकॉलचा निघाला. बाहेरून तो वाटत नाही असा, पण जवळून पाहायला गेलं की तो थर्माकॉलचा वाटतो. मी त्याला एवढं निरखून बघितलं. हे सगळं झाल्यानंतर आम्ही रिटर्न पर घरी येण्यासाठी निघालो. पायऱ्या उतरायला लागलो. तिथं मला आता शॉपकडे प्रत्येक देवीच्या ठिकाणी कडे शॉप वगैरे असतात प्रसादाचे वगैरे, तर आम्ही ते सगळे पाहत गेलो. प्रसाद ठिकाणी घेतलं, एका ठिकाणी प्रसाद वगैरे. मला दागिन्याचे शॉप दिसलं, मी तिथे गेले काही दागिने वगैरे खरेदी करण्यासाठी. हे बोलतात दागिने दिसले रे दिसले, बायकांना काय होतं काय माहीत. त्यांचं हे बोलणं ऐकून हा एक छोटासा लहान मुलगा होता, तो खूप हसला. मी दागिने वगैरे पाहिले, मला ज्या गोष्टी आवडल्यात मी त्या घेतल्या. माझं एवढं बघून मी एवढं मुरकत नव्हते फास्ट, त्या बघून माझा भाऊ खूप वैतागला, तो डायरेक्ट खालीच बसला. नंतर हे सगळं कडे दृश्य पाहत गेले. नंतर अजून एका पुढच्या शॉपमध्ये थांबलो होतो आम्ही. तिथं असे फिरणारे गोष्टी मला काय दिसल्या ते आम्ही दोघं जणांनी ट्राय करून बघितलं. तर आम्हाला दोघं हे बोलले की तुम्ही काय लहान आहेत का, आम्हा दोघं भावांचे असे काही येडेचाळे चालू होते. नंतर तिथं आम्ही एक छोटंसं असं छान मंदिर, गणपती असं आमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी आम्ही गोष्टी घेतल्या, कुंकू वगैरे अशा खूप काही गोष्टी घेतल्या. ते शॉप खूप सुंदर होतं कडे प्रत्येक शॉप खूप सुंदर होतं. काय त्यातल्या गोष्टी वगैरे ह्या सगळ्या आम्ही पाहिल्या. मी खूप सगळ्या गोष्टी पाहत होते. असा आमचा ब्लॉग झाला आणि मी काय काय गोष्टी एन्जॉय केल्या हे माझ्या लाँग व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल. लाँग व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.